करमाळा विधानसभा मतदारसंघात लोकसभेसाठी निवडणुकीसाठी मतदान टक्का वाढवण्यासाठी तहसीलदार शिल्पा ठोकडे यांचा उपक्रम. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीतील मतदार टक्केवारी वाढवण्यासाठी करमाळा मतदारसंघातील जी जी गावे 100% मतदान करतील त्यांचे आम्ही 1 ते 3 नंबर काढणार असून त्या गावांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करणार असल्याचं तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी शिल्पा ठोकडे, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 244 करमाळा. लोकसभेचं जी आता सार्वत्रिक निवडणूक आहे त्यासाठी आपण मतदानाचा टक्का वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या मिनिमम फॅसिलिटीज आहेत त्या त्या आपण सगळ्या देणारच आहोत. मग त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी आलं, दिव्यांगांसाठी रॅम्प आला, सावलीच्या व्यवस्थेसाठी आपण मंडप घालणार आहोत, हे सगळं करणारच आहोत. पण ह्याबरोबर आपण जी जी गावं 100% मतदान करतील किंवा आपण त्यांचे नंबर काढणार आहोत, सगळ्यात जास्त मतदान करणाऱ्या गावाला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे नंबर काढणार आहोत आणि त्या गावातल्या तरुणांना किंवा ज्या सर्व नागरिकांना म्हणजे मतदारांना आपण सर्टिफिकेट्स देणार आहोत. असा आपण नवीन अभिनव उपक्रम साजरा करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या